नमस्कार, स्वाद अन्नपूर्णा या आपल्या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण लहान मुलांच्या आवडीची अशी एक रेसिपी पाहणार आहोत. नेहमीच आपल्याकडे घरामध्ये आप्याचे किंवा डोश्याचे बॅटर शिल्लक राहते व त्याच बॅटरपासून आज आपण ही रेसिपी बनवणार आहोत. अगदी चवीला अप्रतिम लागते व अगदी मार्केटच्या पिझ्झासारखीच तयार होते. चला तर मग आज आपण चीज उत्तपम पिझ्झा तयार करणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य व कृती पाहू. मी इथे आप्याचं बॅटर घेतले, बारीक चिरलेली शिमला मिर्च, टोमॅटो आहे, बारीक चिरलेला कांदा, चीज आहे, oregano, chilli flakes, tomato ketchup व पिझ्झा सॉस घेतला आहे थोडासा. सुरुवातीला आपण पॅनला तेल लावून घेऊया. पॅन चांगलं गरम झालं की त्याच्यावरती जे आपण आप्याचं बॅटर शिल्लक राहिलेलं आहे त्याच्यातलं एक पळी घालून घेणार आहोत व अलगद हाताने ह्याला पसरवून घ्यायचं. जसं की आपण आंबोळी बनवतो किंवा उत्तप्पा, त्याचप्रकारे आपण ह्याचा छोटंसं असं पसरवून घेणार आहोत व वरून थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. आपण याला दोन मिनटासाठी वाफवण्यासाठी ठेवूया, जेणेकरून खालच्या बाजूनं छान असं क्रिस्पी होईपर्यंत चांगलं भाजलं जाईल. आता आपण याला अलगद असं पलटवून घेऊया. बघू शकता किती छान असं इझिली हे पलटलं जातं. आपण आता ह्याच्यावरती जे सॉस घेतलेलं आहे, पिझ्झा सॉस व टोमॅटो केचप, ते लावून घेऊया. जर आपल्याकडे पिझ्झा सॉस नसेल तर आपण फक्त टोमॅटो केचपही लावलं तरी चालेल, काही हरकत नाही. आता आपण इथं जी बारीक चिरून घेतलेली शिमला मिरच आहे ती थोडीशी अशी घालून घ्यायची व वरून थोडासा टोमॅटोही घालून घेऊया. आपण आपल्या आवडीप्रमाणे इथे भाज्यांचा वापर करू शकता व बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा, जेणेकरून दिसायला अगदी आकर्षक दिसेल, अगदी कलरफुल दिसतं व मुलंही आवडीनं खायला बघतात. आता आपण याच्यावरती जे ग्रेटेड चीज घेतलेलं आहे ते घालून घेऊया. चीज घातल्यामुळं अगदी दिसायला पिझ्झासारखंच दिसतं व टेस्टही अगदी छान लागते व मुलांना चीज म्हटलं तर आवडीचाच विषय. आता आपण याच्यावरती आपल्या आवडीप्रमाणे चीजचा वापर कमी जास्त करू शकता. वरून थोडेसे मी चिली फ्लेक्स व ओरिगॅनो घालते, जेणेकरून ह्याला पिझ्झासारखीच अगदी चव येईल. आता आपण याच्यावरती सर्व घालून झाल्यानंतर अगदी दोन ते तीन मिनटं ह्याला झाकून ठेवणार आहोत, जेणेकरून आपलं हे चीज छान असं मेल्ट होईल. पाहू शकता तुम्ही, चीज आपलं छान असं मेल्ट झालेलं आहे. अगदी पिझ्झासारखंच हे उत्तपम दिसत आहे. आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अगदी हा पिझ्झासारखाच उत्तपम तयार होतो व मुलांना तर पाहता क्षणी आवडतो व टेस्टीही तितकाच लागतो. चला तर मग आपण आता ह्याला एका प्लेटमध्ये ठेवून छान असे आपल्या आवडीप्रमाणे ह्याचे कट करून घेऊया. मी याला ट्रायंगल शेपमध्ये कट करून घेतले. पाहू शकता तुम्ही किती इझिली असं हे कट होतं व अगदी पिझ्झासारखंच तयार होतं. आपण आपल्या आवडीप्रमाणे शेप देऊन घ्या. आता मी ट्रायंगल करून घेतलेले आहे, जेणेकरून अगदी वेगळं वाटेल मुलांना. छान अशी ही रेसिपी तयार होते. पाहू शकता तुम्ही किती छान असा हा आपला चीज उत्तपम पिझ्झा तयार झालेला आहे. अगदी छान असा खालच्या बाजूनेही क्रिस्पी असा भाजून घेतला आहे आपण. अगदी पिझ्झासारखीच तयार होते ही रेसिपी व तितकीच टेस्टीही लागते. मी आता एका प्लेटमध्ये याला सर्व करून घेतलं आहे. आपण आपल्या आवडीप्रमाणे हे सर्व डेकोरेट करू शकता. किती छान असं हे तयार झालेलं आहे व रेसिपी ही तितकीच टेस्टी लागते व मुलांच्या आवडीची व तितकीच हेल्दीही. आपण ह्याला इव्हनिंग स्नॅक म्हणूनही करू शकता किंवा मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी अगदी साधी सोपी ही रेसिपी आहे. मग कशी वाटली आपली चीज उत्तपम पिझ्झाची रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका छान रेसिपीमध्ये. धन्यवाद.